नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे संतोष देशमुख हत्याकांडाची तिसरी सुनावणी झाली. पहिली सुनावणी झाली, दुसरी झाली आणि आज तिसरी सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये वाल्मिक कराड यानं कोर्टाला एक अर्ज दिला की मला निर्दोष सोडावं आणि त्याच विषयाची आज चर्चा आहे. तर चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, संतोष देशमुख हत्याकांडाचं प्रकरण हे महाराष्ट्रभर फार मोठ्या प्रमाणामध्ये गाजलं होतं. संतोष देशमुख यांची हलहल करून हत्या करण्यात आली. या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावं म्हणून अनेकांनी आंदोलनं केली. त्या दृष्टीनं उज्ज्वल निकम यांची नियुक्ती सरकारकडनं करण्यात आली, परंतु त्याच्यावरती शंका घेण्यात आली. विरोधी पक्षाचे जे नेते आहेत, संजय राऊत असतील किंवा सुषमाताई अंधारे असतील किंवा अजून कुणी असेल, तर यांचं असं मत होतं की उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि त्यांची नियुक्ती करू नका. उज्ज्वल निकम यांनी भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती मुंबईमध्ये लोकसभेची निवडणूक लढवली आणि ते पूर्णतः RSS mind आणि भारतीय जनता पक्षाचं काम करतात, त्याच्यामुळं त्यांची नियुक्ती या केसमध्ये करायला नको होती. बघा, आता <clears throat> पहिली तारीख झाली. पहिल्या तारखेपासून वाल्मिक कराड हा दोषी आहे असं कधी सांगण्यात आलं नाही. फक्त वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडची जी टोळे आहे, म्हणजे जो सुदर्शन घुले आहे, हा सुदर्शन घुले या केसचा म्होरक्या दाखवण्यात आलेला आहे. म्हणजे हा या सुदर्शन घुलेनं जे काय केलंय ते सगळं सुदर्शन घुलेनं केलंय. सुदर्शन घुलेची टोळे आहे. सुदर्शन घुलेने संतोष देशमुख यांना पकडलं, अपहरण केलं, मारहाण केली. खंडणी मागण्यासाठी ज्यावेळेस गेले त्यावेळेस देखील वाल्मिक कराडचा सहभाग दाखवण्यात आलेला नाही. फक्त फोनवर वाल्मिक कराड यांनी धमकावलं आणि खंडणी मागितली असं केसमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्याच्या आधारावरती वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता मकोका अंतर्गत जी कारवाई झालेली आहे ती वाल्मिक कराडवरती या गुन्ह्यामध्ये नाही झाली. जे पूर्वी वाल्मिक कराडवरती जे गुन्हे दाखल होते त्या गुन्ह्यामध्ये मकोका अंतर्गत वाल्मिक कराडवरती कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की वाल्मिक कराडला जाणीवपूर्वक वाचवलं जातंय आणि ते उज्ज्वल निकम यांच्या माध्यमातून वाचवलं जातंय. बघा, पहिल्या सुनावणीमध्ये पण हेच झालं, दुसऱ्या सुनावणीला देखील अशाच पद्धतीनं झालं की दुसऱ्या सुनावणीला देखील संतोष देशमुख यांची हत्या कशी क्रूर पद्धतीनं आणि निष्ठुर पद्धतीनं केली गेली हेच फक्त दाखवण्यात आलं. आणि मारहाणीच्या वेळी वाल्मिक कराड हा तिथं नव्हता.
जो कॉल रेकॉर्ड होता, कॉल कोणाला केला हा देखील पुरावा व्यवस्थित दाखवला गेला नाही. तिथून जो व्हिडिओ कॉल केला होता हा कोणत्या आकाला केला होता हे देखील महत्वाचे पुरावे आहेत याच्यामध्ये. नंतर बघा, तिसरी सुनावणी झाली काल. आता काल झालेल्या तिसऱ्या सुनावणीमध्ये देखील आरोपीच्या वकिलांनी हे सगळे पुरावे मागितलेले आहेत आणि या पुराव्यावरती अभ्यास करून आम्ही पुढची बाजू मांडू असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु वाल्मिक कराड याला पद्धतशीरपणे बाहेर काढण्याचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्षाचं आहे आणि उज्ज्वल निकम यांचं आहे. या इतर आरोपींना फाशीची शिक्षा होऊ शकते, परंतु वाल्मिक कराड याला फाशीची शिक्षा होणार नाही, तर जेमतेम थोडीफार शिक्षा वर्ष दीड वर्ष 2 वर्षाची होईल आणि ती शिक्षा पुढे जाऊन माफ देखील होईल. म्हणजे वाल्मिक कराड याला पद्धतशीरपणे बाहेर काढण्याचं काम सध्या तरी भारतीय जनता पक्ष आणि उज्ज्वल निकम यांच्या माध्यमातून सुरू आहे असंच एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. या केसवरती नजर टाकल्यानंतर केसच्या ह्याने जे लोकांना वाटतं की वाल्मिक अण्णाला फाशी होईल, फाशी बिशी काय होणार नाही, इतर जणांना फाशीची शिक्षा होईल, पुढे जाऊन ते हायकोर्टामध्ये जाईल, राष्ट्रपतीकडे जाईल, दयेचा अर्ज मागितला जाईल, परंतु वाल्मिक कराडची सुटका मात्र लवकरात लवकर होईल हेच या केसच्या माध्यमातून आपल्याला दिसून येते. तर आज एवढंच. कॅमेरामन.